ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. जगाला शांतता, आरोग्य आणि समरसतेच्या दिशेनं घेऊन जाईल अशी जनचळवळ योग पद्धतीच्या माध्यमातून उभारण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त Vishakhapatnam इथं आयोजित मुख्य कार्यक्रमात ते बोलत होते. आंतरिक शांतता जागतिक धोरण बनेल अशा मानवतेसाठी योग टप्पा दोन या अभियानाची सुरुवात या योग दिनानिमित्त करत असल्याचं त्यांनी सांगितलं. संपूर्ण जग आज घडीला योग पद्धतीकडे आकर्षित झालं आहे. अत्यंत गांभीर्यानं योग दैनंदिन जीवनात अंगीकारण्याच्या दिशेनं पावलं उचलली जात आहेत, याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. या निमित्तानं योग सर्वांचा आणि सर्वांसाठी आहे हा मंत्र अधोरेखित झाल्याचं ते म्हणाले. मी ते आपणपर्यंतचा प्रवास हाच भारतीय विचारांचा आत्म्याचा गाभा आहे. तो स्वतः पलीकडे जाऊन इतरांचा, साऱ्या जगाचा विचार करायला लावतो. योग याचा सहज सोपा अर्थ म्हणजे जोडलं जाणं. या माध्यमातून मानवतेशी तादात्म्य पावणं शक्य होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
और समरसता की ओर ले जाए, जहां हर व्यक्ति दिन की शुरुआत योग से करे और जीवन में संतुलन पाए, जहां हर समाज योग से जुड़े और तनाव से मुक्त हो, जहां योग मानवता को एक सूत्र में पिरोने का माध्यम बने और जहां yoga for one earth one health एक वैश्विक संकल्प बन जाए।
योग का सीधा साधा अर्थ होता है जुड़ना, और ये देखना सुखद है कि कैसे योग ने पूरे विश्व को जोड़ा है। मी टू we का ये भाव ही भारत की आत्मा का सार है। जब व्यक्ति अपने हित से ऊपर उठकर समाज की सोचता है, तभी पूरी मानवता का हित होता है।
सध्या संपूर्ण जगात कोणत्या ना कोणत्या कारणानं अस्थिरता, अशांतता आणि ताणाचं वातावरण आहे. अशावेळी योगामुळे शांतता मिळू शकते हे लक्षात घेता शांततेसाठी आशा म्हणून मानवतेसाठी योग पद्धतीचा अवलंब करायला हवा असं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. योग पद्धतीचं सर्व स्तरावर स्वीकारलं जाणं आनंददायी आहे. आपले दिव्यांग बांधव योगशास्त्राचा अभ्यास करत आहेत. वैज्ञानिक अवकाशामध्ये योग करताना आपण पाहतो. गावागावात आपले तरुण योग ऑलिम्पियाडमध्ये भाग घेत आहेत, हे पाहणं अभिमानास्पद असल्याचं त्यांनी नमूद केलं. जगभरात योगाच्या प्रचारासाठी भारत योग विज्ञानाला आधुनिक संशोधनाच्या माध्यमातून अधिकाधिक सशक्त करत आहे. देशात मोठमोठ्या वैद्यकीय संस्थांमध्ये योग पद्धतीवर संशोधन सुरू आहे. योग विज्ञानाला आधुनिक चिकित्सा पद्धतीत स्थान मिळावं हा भारताचा प्रयत्न आहे असं ते म्हणाले.
एविडेंस बेस्ड थेरेपी को भी प्रोत्साहित कर रहे हैं। इस दिशा में दिल्ली के एम्स ने भी बहुत अच्छा काम करके दिखाया है। एम्स की रिसर्च में सामने आया है कि योग की कार्डियक और न्यूरोलॉजी डिसऑर्डर्स के उपचार और विमेन हेल्थ और मेंटल वेलबीइंग में अहम भूमिका है। साथियों, नेशनल आयुष मिशन के जरिए भी योग और वेलनेस के मंत्र को आगे बढ़ाया जा रहा है।
संपूर्ण जगभरात योगाच्या प्रचारासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचं मोठं योगदान आहे. यामुळे योगचिकित्सा पद्धतीची व्याप्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं त्यांनी सांगितलं. लठ्ठपणाची वाढती समस्या संपूर्ण जगासाठी एक आव्हान आहे. यावर मन की बात कार्यक्रमात विस्तारानं चर्चा केल्याची आठवण त्यांनी करून दिली. ही समस्या दूर करण्यासाठी आहारातून तेलाचं प्रमाण दहा टक्क्यानं कमी करण्याचं आवाहन आपण केलं होतं. पुन्हा एकदा जगभरातल्या लोकांनी या आव्हानात सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं.
दिवस पर मैं ओबेसिटी की तरफ भी फिर से सभी का ध्यान आकर्षित करना चाहूंगा। बढ़ती ओबेसिटी पूरी दुनिया के लिए एक बड़ा चैलेंज है। मैंने मन की बात कार्यक्रम में भी इस पर विस्तार से चर्चा की थी। इसके लिए अपने खान-पान में दस परसेंट ऑयल कम करने का चैलेंज भी शुरू किया था। मैं एक बार फिर देशवासियों से, दुनिया भर के लोगों को इस चैलेंज से जुड़ने का आह्वान करता हूं। अपने खाने में कैसे हम कम से कम दस परसेंट ऑयल कंजम्पशन कम करें, इसके लिए जागरूकता फैलानी है। ऑयल की खपत कम करना, अनहेल्दी डाइट से बचना और योग करना, ये बेहतर फिटनेस की जड़ी बूटी है।
पंतप्रधानांनी यावेळी संपूर्ण जागतिक समुदायाला आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या संबोधनानंतर योगसत्रात भाग घेतला. त्यांच्याबरोबर तब्बल तीन लाख लोक या सत्रात सहभागी झाले. या कार्यक्रमाला केंद्रीय आरोग्य आणि आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.